नमस्कार, मी डॉक्टर विकास गोऱ्हे, स्त्रीरोग प्रसूतीशास्त्र, दुर्बीण शस्त्रक्रिया तज्ज्ञ आणि फर्टी स्पे फर्टिलिटी स्पेशालिस्ट, नाशिक. मी गेले तीस वर्ष मी व माझी पत्नी डॉक्टर विनीता गोऱ्हे नाशिक कार्यक्षेत्रात आम्ही वैद्यकीय सेवा देत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमार्फत ह्युमन पॅपिलोमा व्हायरस व्हॅक्सिन, जे व्हॅक्सिन स्त्रियांच्या कॅन्सर सर्विक्स म्हणजे गर्भाशयाच्या मुखाचा जो कॅन्सर असतो, ज्याला आपण Cervix cancer म्हणतो, त्याच्या प्रिव्हेन्शनसाठी दिले जाते, त्या व्हॅक्सिनबद्दल म्हणजे त्या लसीबद्दल आपण माहिती घेणार आहोत. हे एच पी व्ही व्हॅक्सिन म्हणजे ह्युमन पॅपिलोमा व्हायरसच्या विरुद्ध काम करणारे व्हॅक्सिन किंवा लस. एच पी व्ही व्हायरसचा संसर्ग कसा होतो? हा एक तर त्वचेचा व त्वचेचा संपर्क एकमेकाशी आल्यावर, त्वचेचा व म्युकोजा मेम्ब्रेन म्हणजे शरीरातील आंतरभागाचा संबंध आला तर होऊ शकतो व सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे लैंगिक संबंधामार्फत हा व्हायरस संसर्ग होऊ शकतो. या व्हायरसमुळे हा व्हायरस ज्या ज्या ठिकाणी जंतू संसर्ग करतो त्या त्या ठिकाणी व्हायरल वॉर्ट्स किंवा भविष्यात होणारा कॅन्सर, त्या अवयवाचा कॅन्सर व्हायची शक्यता जास्त असते. तर ह्या व्हायरसमुळे होणारे कुठले कॅन्सर होऊ शकतात? तर मुख्यत्वे भारतामध्ये असं लक्षात आलं आहे की गर्भाशय मुखाचा कॅन्सर, ज्याला आपण Cervix cancer म्हणतो, हा बहुतांश स्त्रियांमध्ये मृत्यूस कारणीभूत ठरतो. त्यानंतर स्त्रियांच्या योनिमार्गाचा कॅन्सर, स्त्रियांच्या योनिमार्गाच्या बाहेर असलेला त्वचेचा कॅन्सर, ज्याला आपण वल्वा म्हणतो, त्यानंतर गुदद्वाराचा कॅन्सर, त्यानंतर ओरल कॅव्हिटी म्हणजे तोंडाच्या आतील भागाचा कॅन्सर किंवा घशाचा कॅन्सर, ह्या सर्व कॅन्सरचं कारण हा ह्युमन पॅपिलोमा व्हायरस ठरू शकतो. तसेच पुरुषांमध्ये ह्या सगळ्या कॅन्सर व्यतिरिक्त पुरुष जननेंद्रियाचा कॅन्सर किंवा लिंगाचा कॅन्सरसुद्धा होऊ शकतो. तर आपण जर याचे डोसेज और, और कुठल्या वयात आपण घेऊ शकतो याची माहिती घे घ्यायची झाल्यास ह्या व्हॅक्सिन किंवा ह्या लसीचे डोस मुख्यत्वे बाल्यावस्था संपल्यानंतर नऊ ते चौदा वयोगटात आपण देण्याचा आपण देण्यास आपण प्राधान्य देतो. तर ह्या वयोगटामध्ये आपण दोन डोस पुरेसे होतात. समजा आज एक डोस घेतला तर सहा महिन्यांनी एक डोस, असे दोन डोस नऊ ते चौदा वयोगटात पुरेसे होतात. त्यानंतर चौदा ते सव्वीस वयोगटात आपण हे तीन डोसेस दिले जातात. आज एक डोस घेतला तर एक महिन्याने दुसरा और आणि तिसरा पहिल्या डोस नंतर सहा महिन्यांनी तिसरा. कुठलीही महिला ह्या व्हॅक्सिनचा उपयोग पंचेचाळीस वयोगटापर्यंत करू शकते.
चौदा नऊ ते चौदा वयोगटात व्हॅक्सिन देण्याचा उद्देश हा असतो की कुठलीही व्यक्ती ह्या व्हायरसच्या संपर्कात येण्या अगोदर जर आपण हे व्हॅक्सिन दिलं तर भविष्यात होणाऱ्या कॅन्सरची संभावना किंवा त्याचा त्याच्या त्याला रोखण्याची क्षमता किंवा इम्युनिटी ही जास्त चांगली होऊ शकते, असे अभ्यासाअंती नाईंटी पर्सेंट लक्षात आलेलं आहे. त्यामुळे ह्या वयोगटात नऊ ते चौदा वयोगटात आपण जर व्हॅ व्हॅक्सिन किंवा लसीकरण केलं मुलगा अथवा मुलीचे तर त्याचा इफेक्ट जास्त छान दिसून आलेला आहे. त्याचबरोबर आपण हे व्हॅक्सिन घेतल्यानंतर याचे इफेक्टिव्हनेस व सेफ्टी म्हणजे याची सुरक्षितता ही दहा वर्षापेक्षा जास्त अभ्यासाअंती चांगली दिसून आलेली आहे. जर आपणास हे व्हॅक्सिन किंवा हे लसीकरण करायचे असेल तर आपण आपल्या स्त्रीरोग तज्ज्ञाशी संपर्क साधा, आपल्या वैद्यकीय सल्लागाराशी संपर्क, डॉक्टरांशी संपर्क साधा व व्यवस्थित विचार करून आपण हे लसीकरण करून घ्या. हा व्हिडिओ मला बनवायचा एकच उद्देश आहे की पब्लिक अवेअरनेस, पब्लिक एज्युकेशन, जनजागृती लोकांपर्यंत ही माहिती पोचवावी हा असून ह्याद्वारे जर चा जनजागृती झाली तर आपण कॅन्सर सर्व्हिस विरोधातच्या लढाईत निश्चितच जिंकू शकू, हे याबद्दल मला खात्री आहे. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.